पुणे अपघात प्रकरणातील आरोपीचा जामीन रद्द. पुणे कार अपघात प्रकरणातील आरोपी सतरा वर्षीय रईसजादेचा जामीन बाल न्यायालयाने रद्द केला. न्यायालयाने त्याला पाच जूनपर्यंत निरीक्षणगृहात पाठवले आहे. जामीन अटींवर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी या आदेशाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याने पुन्हा बोर्डाकडे संपर्क साधला आणि त्याच्या आदेशाचे पुनरावलोकन करण्याची परवानगी मागितली. हा गुन्हा जघन्य स्वरूपाचा असल्याच्या आधारावर अल्पवयीन मुलास प्रौढ आरोपीप्रमाणे वागणूक दिली. पोलिसांनी या प्रकरणाशी संबंधित चार जणांना अटक केली, ज्यामध्ये किशोरचे वडील आणि त्याला दारू पुरवणाऱ्या बारच्या व्यवस्थापकाचा समावेश आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण? माहितीनुसार एकोणवीस मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील कल्याणीनगर भागातील रस्त्यावर सतरा वर्षीय उच्चभ्रू युवकाने पोर्शे टायकन कार भरधाव वेगाने चालवली. पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास त्या पोर्श कारने मोटारसायकलवरून जात असलेल्या अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोन I T व्यावसायिकांना धडक दिली. अनिश आणि अश्विनी दोघेही मित्रांच्या ग्रुपसोबत जेवण करून परतत होते. अपघातानंतर अल्पवयीन मुलाला अटक करण्यात आली आणि त्यानंतर काही अटींवर त्याचा जामीनही मंजूर करण्यात आला. भारतीय दंड संहिता आणि महाराष्ट्र मोटार वाहन कायद्याच्या विविध कलमांअंतर्गत निष्काळजीपणाने वाहन चालवणे, जीव धोक्यात घालणे आणि निष्काळजीपणामुळे मृत्यूला कारणीभूत ठरणे अशा आरोपांचा समावेश आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.